कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड दापोली मार्गावरती खेड शहरातील तीनबत्ती नाका परिसरात रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक आणि वाहनचालक चांगलेच हैराण झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पालिकेच्या हद्दीत येणाऱ्या रस्त्यावरती खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका सतत निर्माण होतोय. तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर स्थानिक रिक्षाचालकांनी पुढाकार घेत रस्त्यावरील खड्डे स्वतः बुजवलेत. माती, खडी आणि जेवढी साधनसामग्री उपस्थित होती त्याच्या मदतीने रस्ते सुधारण्याचे काम केले. या सामाजिक भानातून उचललेल्या पावलाचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्थानिक प्रशासन अपयशी ठरत असून खेड शहरातील रस्त्यांची तातडीने डागडुजी करावी अशी जोरदार मागणी आता नागरिकांकडून होत आहे.